नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर नवीन दिवसाची छान नवीन सुरुवात झालेली आहे. आपण एका ठिकाणी चाललोय आणि तुम्ही पण आमच्यासोबत कनेक्टेड राहा आणि तिथे गेल्यावरती मी तुम्हाला सगळं सांगते. काहीतरी नवीन गोष्ट आहे, so stay tune.
Twelve seconds later.
आमच्या गाडीने आम्हाला टांग दिली आहे. आता या गाडीला चालवतच नाही तर ती पण बिचारी काय करेल. गाडीने आम्हाला दिलेलं आहे हे, त्याच्यामुळे आता आम्ही रिक्षा, त्यामुळे आम्ही आता रिक्षाने चाललोय. गाडीमध्येच ठेवली आहे. होत असं कधी कधी, ठीक आहे, कारण गाडी एवढे दिवस चालवलीच नाही ना हो, त्याच्यामुळे दीड महिना म्हणजे होंडा सिटी आल्यापासून गाडी एवढी चालवली जात नाहीये बाईक, पण बिचारीने आम्हाला खूप साथ दिली आहे. मग होईल ती व्यवस्थित लगेच रिपेअर. हॅलो, तर मी तुम्हाला बोलली होती की आपण एका ठिकाणी चाललोय, तर मी तिथे चाललेली आहे. एक बार्टर collaboration आहे कॅफेसोबत, सो तिथे आलेली आहे मी. ते तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला मिळेलच. सो यायचं कधीच होतं पण पॉसिबल नाही झालं ते. यायचं कधीच होतं, गणपती झाल्या झाल्या लगेच, पण ते मला पॉसिबल नाही झालं. सो मी आता आली आहे. तर ती रील आपल्या इंस्टाग्रामला बघायला विसरू नका. आणि आता आम्ही मस्तपैकी खाऊन घेतो, काय काय खायला आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि जवळच आहे, म्हणजे माझ्या घरापासून पण जवळ आहे. आणि कॅफेसोबत पहिलंच माझं बार्टर collaboration आहे. सो नक्की ती व्हिडिओ बघा आणि मी तुम्हाला दाखवते सुद्धा की काय काय आम्ही आज खाणार आहोत. ज्या कॅफेमध्ये मी आली आहे त्या कॅफेचं नाव आहे. तर मी आता तुम्हाला बोललेली ना की ज्या मी कॅफेमध्ये आलोय तिथे आले, मी तुम्हाला प्रॉपर लाईव्ह डोसा दाखवते. ते कसं बघू शकता, एकदम प्रॉपर तुपामध्ये त्यांनी डोसा केलेला आहे आणि ते लोणी एकदम ओरिजिनल तूप आणि ओरिजिनल लोणी घेऊन त्यांनी डोसा केलेला आहे आणि एकदम क्लीन आहे सगळीकडे. मी तुम्हाला एक डिश पण दाखवते आणि खाताना पण दाखवेल. आणि एकदम सगळीकडे क्लीन आणि नीट आहे आणि एकदम जवळच आहे. तुम्हाला ॲड्रेस पण मी देईन आपल्या ब्लॉगमध्ये. सो कनेक्टेड राहा आणि आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ते मी आली आणि मी काय काय डिश घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. इथे बटर इडली आहे आणि प्रॉपर घी मध्ये ती केलेली आहे, तुम्हाला मी रील मध्ये दिसेल. त्यानंतर इथे डोसा आहे, घी पोडी मसाला डोसा, जो आमचा अर्धा खाऊन झालेला आहे, आम्हाला कंट्रोलच झाला नाही. त्यानंतर हा आहे बेने मसाला डोसा आणि प्रॉपर तुपामध्ये केलेले आहेत त्यांनी. आणि मी स्वतः पण बघितलंय, मी रील मध्ये पण दाखवलंय. आणि याच्यामध्ये मस्त बटाट्याची भाजी आहे ना, ती एकदम अशी टेम्पटिंग आहे आणि टेस्ट तर खूपच मस्त आहे. आता मी खाऊन घेते, तुम्ही पण या खायला आणि खरंच खूप खूप भारी टेस्ट आहे. सो चला खाऊन घेतो.
A few Moments later.
collaboration म्हणून नाही, पण तुम्हाला बघ दिसत असेल डिशवरून की आम्ही सगळं संपवले, कारण खूप मस्त टेस्ट होती खरंच. प्रॉपर तुपामधून असल्यामुळे ना त्याची टेस्ट वेगळीच लागत होती. आणि खूप मस्त छान आमचा ब्रेकफास्ट झालेला. ब्रेकफास्ट नाही म्हणता येणार, ब्रंचच झालेला आमचा. आणि आता मस्तपैकी गरमागरम चहा पण दिलेला आहे त्यांनी, तर चला चहा पण एन्जॉय करूया. आणि सगळ्या डिश खूपच मस्त होत्या, तुम्हाला मी नावं पण सांगितलं. हॅलो, आता घरी आली आहे मी आणि म्हणजे केस बघा कसे झालेत, तेलकट तेलकट. मला तिथे collaborationला जायच्या आधी केस हे करायचे होते, पण नाही झालं पॉसिबल ते. जाऊ दे, आता ते झालेलं आहे. मस्त जेवण बिवण रेडी झालं आहे, मस्त पोट पूजा करून आली. चलो अभी घर जाते. घरी आली, आज तर काय बनवायचं नव्हतं, तिकडेच होतं खायला. त्यात एवढी कामं पडलीत ना मला, एवढे कपडे बिपडे आहेत मी काढलेत सगळे, मला वॉश करून मस्त व्यवस्थित लावायचे आहेत. पावसाळ्यात थोडेसे खराब पण होतात ना. सो चला कामाला सुरुवात करूया, बसून नाही चालणार.
डाळिंब सोललेले तुम्ही बघितलेच असतील. चलो खाते ही. एवढे कधी संपायचे लिंबाचे बिये. ज्यूस मी एकदा ट्राय केलेला, पण त्या बियांमुळे ना ज्यूसची टेस्ट वेगळी होते. सो हे असंच खाल्लेलं बरं पडेल.
Three hours later.
Hello, तर संध्याकाळचे चार पाच वाजलेत आणि इतकं मस्त ऊन पडले खूप दिवसांनी, मी तुम्हाला दाखवते. आणि आता भूक लागली, आता काहीतरी खायला करते. दुपारी कामं वगैरे आवरली, कपडे वगैरे लावायचे होते आणि मेन म्हणजे एडिटिंग करायची होती. collaborationचे जे काही रील्स वगैरे असतात ना किंवा शॉर्ट्स असतात, त्यांचे क्रायटेरिया असतात आणि त्या पद्धतीनेच ते करावं लागतं. फुकट कोणी काहीही देत नाही जगामध्ये, तुम्हाला माहितीच असेल. आणि collaborationवाले तरी का फुकट देतील बिचारे, त्यांची पण मेहनत आहे आणि आमची पण मेहनत आहे म्हणून ते आम्हाला देतात असं. पण एनिवेज एडिटिंग वगैरे त्यांच्या पद्धतीने जी काय होती ती केली आहे. व्लॉगची एडिटिंग केली आहे. मिनिमम एक तास तर माझा रोजच्या डेली व्लॉगच्या एडिटिंगमध्ये जातो. मे बी मी स्लो असेल सध्या, थोडं थोडं शिकते त्याच्यामुळे, पण करते मी हळूहळू. आणि आता ती रील आहे ती पण व्यवस्थित एडिट केली. एक तर ती दीड मिनिटामध्ये सगळं दाखवायचं होतं, बऱ्यापैकी चांगली एडिटिंग केलेली आहे. आणि खरंच फुकट कोणीच काही देत नाही. जरी आम्ही तिथे ज्या काही डिशेस खाल्लेल्या आहेत किंवा जे काय म्हणजे अजून पण खाऊ शकत होतो, पण तेवढंच इनफ झालं, म्हणजे त्याच्यानंतर पोट भरलं होतं. सो चला आता पण भूक लागली आहे, कारण जवळजवळ पाच सहा तास झालेत. सो खाऊन घेते काहीतरी. पण मी आज थोडीशी शॉर्टकट मारणार आहे, मी तुम्हाला दाखवते काय शॉर्टकट मारते, कारण आता मला सगळं जेवण करायला खूप कंटाळा आला, म्हणजे संध्याकाळी परत करावंच लागेल ना म्हणून. बटाट्याची जी भाजी केली होती मे बी, तर ती मस्तपैकी अशी वडापावची भाजी असते ना तशीच केली होती. आता मी काय केलं आहे, ती मस्तपैकी स्मॅश केली आहे आणि ती म्हणजे मला वाटते कोणच असं कोणालाच आवडत नसेल असं घरातलं वाया घालवायला, त्याच्यामुळे मला पण तसंच जीवावर येतं वाया घालवायला. सो आता ही एवढी जी भाजी राहिली त्याच्यात तीन एक पराठे होतील आणि मला वाटते ते इनफ आहेत. सो ते पराठे, ही भाजी मस्तपैकी स्मॅश केली आणि त्याचे मी छानपैकी पराठे करणार आहे आणि खाणार आहे. तर ते पराठे झाल्यावर दाखवते. स्मॅश ह्यासाठी करते की त्याचं सारण व्यवस्थित बसतं पिठामध्ये. सो चला पटकन पराठे करून घेऊया. आणि इतकं मस्त ऊन इतक्या दिवसांनी बघायला मिळाले ना, त्याचा काहीतरी वेगळाच आनंद होतोय. आणि चला पेटपूजा करून घेऊया. तर इथे सारण मस्तपैकी भरलेलं आहे. आणि जसं छान त्यातलं जे सारण आहे ना तसं पसरून घेते मी, म्हणजे तो एकाच ठिकाणी हे ना होत. अभी इसको हलक्या हाताने मस्त पातळ पातळ पराठा रेडी आहे, आपण तो करून घेऊया. तर इथे आपला उरलेल्या भाजीपासून तयार केलेला पराठा रेडी आहे, तुम्ही बघू शकता. दोन करून घेते, अजून एक करते.
पराठे करता करताच बाकीची सगळी कामं पण पटकन आवरून घेतली मी आणि प्रॉपर तूप वापरूनच मी पराठा करते, कारण तो खायला खूप छान लागतो. आणि ते तीन पराठे झाले होते उरलेल्या भाजीचे आणि मस्तपैकी गरमागरम आता मी ते खाणार होती. बाकीची कामं पण पटकन उरकून घेते, म्हणजे नंतर लोड पडणार नाही, कारण खाल्ल्यानंतर ना किचनमधला आवरायला मला तरी खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे शक्यतो मी आधीच सगळी कामं उरकून घेते. शक्यतो म्हणजे सेवन्टी टू एटी पर्सेंट तरी कामं मी आधीच उर उरलेली कोणती पण भाजी असेल ना तर त्याचा पराठा चांगलाच लागतो आणि खूप जण करत पण असतील, कारण पुन्हा रिपीट ती भाजी खायला कंटाळा येतो. त्यापेक्षा पराठा ह्याच्यावरती बेस्ट ऑप्शन आहे. तर इथे मस्तपैकी माझे पराठे रेडी झाले. माझ्याकडे अजून भरपूर सारे तवे आहेत, पण हा जो तवा आहे ना त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी खूप छान होतात, म्हणजे पुरणपोळी पण किंवा भाकरी पण. त्याच्यामुळे शक्य ह्याच तव्याचा जास्त वापर करते, कारण त्याची सवय झाली आहे मला.
सगळा पसारा पण मी लगेच आवरून घेते. जेवण करणं महत्त्वाचं नाही वाटत मला. तुम्ही जेवण करताना पसारा किती करता ते किती मॅटर करतं, कारण जर जेवण करायचं आणि त्याच्यानंतर तो पसारा जर दोन तास आवरायला लागत असेल तर काय उपयोग आहे. सो मी पटपट लगेच आवरून घेते आणि चला आता खाऊया. हे आणि ताक, I know हे जरा वियर्ड कॉम्बिनेशन असेल, पण ठीक आहे, ट्राय करायला काय जातंय. तर चला पराठे खायला. मस्त पातळ पातळ झालेत आजचे पराठे. त्या दिवशी केलेले ते जरासे जाड जाड केले होते, कारण मला आवडतात तसे, पण आज जाड केला असता ते एकच झाला असता. तर चला किचनमध्ये पण काय पसारा ठेवलेला नाही. पण पराठे खायला तुम्ही कसे पराठे करता कमेंटमध्ये नक्की सांगा. काय काय जण कांदा पण टाकतात, पण प्रत्येकाच्या आवडीवर आहे. मला नाही आवडत पराठ्यामध्ये कांदा, तो मी नाही टाकत. पण अजून कुठली वेगळी पद्धत असेल तर मला नक्की सांगा. चला पराठे खाऊन घेऊया. या मंडळी तुम्ही पण. ह्याला तूप लावायचं होतं, पण आता मला जाम कंटाळा आला आहे, म्हणजे ते गरम करायला लागेल ना म्हणून. तर चला मस्तपैकी खाऊन घेऊया, त्यांना पण देते.
A few moments later.
इथे करते मी संध्याकाळचा गरमागरम चहा आणि त्याच्यासोबत घरातली छोटी मोठी कामं पण उरकते. रोज संध्याकाळी काय जेवण करायचं हा प्रश्न मला रोजच पडतो, पण शक्यतो मी त्यांना विचारूनच जेवण करते, कारण मी काय पण खाऊ शकते, पण त्यांना जे पाहिजे तेच ते खातात. त्याच्यामुळे शक्यतो त्यांच्या चॉईसचंच मी करते आणि मला तर काय पण चालतं.
तो तर आज मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या ट्रिक्स दाखवणार आहे, ज्या खरंच खूप गरजेच्या आहेत प्रत्येक गृहिणीच्या लाईफमध्ये. आणि गोष्ट छोटीशी आहे, कमी पैशांमध्ये मिळते, पण जर ती तुम्ही नीट टिकवली ना तर ती खूप दिवसांसाठी टिकते. तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मे बी माझ्यापेक्षा पण भारी भारी ट्रिक काही जणी वापरत असतील, पण
जर वापरत असाल तर कमेंटमध्ये सांगा, पण मला म्हणजे जेवढी काय नॉलेज आहे, जेवढं काय कळतंय त्याच्यावरून मी हे करते. सो तुम्हाला मी दाखवते त्याआधी सगळ्यात आधी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर निवडताना मी हे करते, जी कोथिंबीर थोडीशी पिकलेली आहे म्हणजे इथे तुम्हाला दिसत असेल ती वरतीच ठेवते, म्हणजे जेणेकरून ती पर पटकन वापरता येते. आणि त्याच्यामुळे होतं काय, ही जी बाकीची जी कोथिंबीर आहे ना ती जर आपण जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवली की हे खराब होतं आणि त्याच्यामुळे बाकीची कोथिंबीर पण खराब होते. त्याच्यामुळे मी सहसा थोडीशी बघा खराब झालेली पिकलेली अशी कोथिंबीर वरती वरती ठेवते. म्हणजे आता जर आता मला जेवण करायचं तेव्हा मी ती पटकन वापरून टाकेल, त्याच्यामुळे ही कोथिंबीर जास्त वेळासाठी टिकते. आणि दुसरी गोष्ट, ह्या मिरच्या हार्डली तीस रुपयाच्या आणल्या असतील, गोष्ट छोटीशीच आहे, वीस तीस रुपयाला दहा रुपयाला पण मिरच्या मिळतात. पण आता मला ह्या मिरच्या आहेत त्या जवळजवळ पंधरा दिवस बघायला नको जर मी नीट ठेवल्या तर. तर ह्याचे मी दांडे आहेत ते सगळे काढून टाकलेत आणि आता ते स्वच्छ धुणार आहे आणि धुवून व्यवस्थित चाळणीमध्ये ठेवणार, रात्रभर ठेवून द्यायचं, त्याच्यासाठी काय वेगळं करायची गरज नाही लागत. पण ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, मिरच्या जास्त दिवसांसाठी टिकतात, म्हणजे मला दोन चार दिवसांनी परत मिरची आणायला लागत नाही. म्हणजे तीस रुपयाची गोष्ट मी व्यवस्थित पंधरा ते वीस दिवसासाठी वापरू शकते, कारण ह्या तिखट मिरच्या आहेत आणि ह्यांचा काही जास्त आपण वापर नाही करत, म्हणजे रोज अशा दहा बारा पंचवीस तीस असं नाही वापरत. त्याच्यामुळे पंचवीस ते सॉरी पंधरा ते वीस दिवस जास्तच मला या मिरच्या टिकतील. गोष्ट तीस रुपयाची आहे, पण रोजच्याला गोष्ट काही जास्त महागाची नाही आहे, एकदम म्हणजे पंधरा वीस रुपये ची मिळतेच. म्हणजे पाव किलो मला वाटते, मला त्यांनी पंधरा रुपये सांगितलेले, सॉरी वीस रुपये पाव किलो, अर्धा किलो तीस रुपये अशी मी गावावरून मिरची आणली. आता ही मिरची काय असं म्हणजे ह्याच्यासाठी खूप पैसे लागतात असं नाही आहे, पण आता हीच मिरची मी व्यवस्थित नीट लाव करून ठेवली, म्हणजे तिचं नीट स्वच्छ करून ठेवली, चाळणीमध्ये रात्रभर ठेवली की ती सुकते आणि मग फ्रीजमध्ये ठेवली की मला पंधरा वीस दिवसांपेक्षा जास्त दिवस हे टिकेल. म्हणजे मला ती गोष्ट परत परत बाजारातून आणावी लागत नाही. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपले पैसे खूप जास्त जातात. आणि कोथिंबीर जसं दाखवलं मी तुम्हाला, जी पिकलेली कोथिंबीर आहे ती वरतीच ठेवायची, पटकन त्या दिवशीच वापरून टाकायची, म्हणजे बाकीची कोथिंबीर खराब होत नाही. तुम्ही पण असं करत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता आपण जेवण करून घेऊया. थोडा वेळ पाण्यात ठेवते आणि आणि जर तुम्ही पाण्यात आधी ठेवली आणि मग त्याचे देठ काढले ना तरी पण चालतात. आणि दहा मिनटं ठेवायचं, दहा पंधरा मिनटं, आणि मग मस्त चाळणीवरती रात्रभर बाहेर ठेवायचं. कोथिंबीर टिकण्यासाठी ना मोस्टली तुम्ही जो डबा वापराल तो स्टीलचा वापरा, पण हा जो डबा आहे ना ह्याची पण क्वालिटी खूप चांगली आहे. सो सगळ्यात आधी ना मी काय करते, चांगली कोथिंबीर खाली ठेवून देते व्यवस्थित. टिश्यू पेपर शक्यतो वापरून बघा, तुम्ही ट्राय करा. टिश्यू पेपरमुळे ना व्यवस्थित राहते कोथिंबीर. आणि आता काय करेल, ही जी थोडीशी खराब खराब कोथिंबीर आहे ना ती वरती ठेवते, म्हणजे ही अशी पटकन हातात घेऊन मी आता वापरून टाकेल ती जेव जेवण करताना.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची, मग फ्रीजमध्ये काय होतं, आपण हे जे झाकण लावतो ना ह्याला पाणी सुटतं आणि त्या ते पाणी त्याच्यावर पडून पडून कोथिंबीर खूप खराब होते. त्यासाठी काय करायचं,
वरती एक अशा पद्धतीने टिश्यू पेपर टाकून ठेवायचा. त्याच्यामुळे होतं काय, ते पाणी आहे ना ते डायरेक्ट कोथिंबीरवर पडत नाही आणि त्याच्यामुळे कोथिंबीर खराब होत नाही आणि जास्त वेळासाठी टिकते. तुम्ही हे ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच रिझल्ट चांगला मिळेल. आणि ही गोष्ट प्रत्येकालाच पटेल असं नाही आहे, काय काय जणांना काही फरक पडत नाही, म्हणजे मिरच्या काय गेल्या, कोथिंबीर काय गेली, म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव असतो किंवा त्यांच्याकडे तेवढं असतं सगळं, त्या अशा छोट्या छोट्या गोष्टींनी त्यांना नाही फरक पडत. पण आपल्यासारख्या पण काही व्यक्ती असतात त्यांना फरक पडतो आणि आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण वाचवण्याचा प्रयत्न करत असतो किंवा कशामध्ये आपल्याला बेनिफिट्स मिळतील किंवा कसं डिस्काउंट मिळेल किंवा कशा गोष्टी वाचवता येतील याचा आपण विचार करत असतो. म्हणून मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर केली, पटली तर नक्की.
हॅलो, तर.
इथे झालेली आहे माझ्या माईकची चार्जिंग डाऊन आणि आत्तासुद्धा मी जो व्हॉइस ओव्हर करते फोनमधून तो कदाचित होत असेल की नाही मला नाही माहिती आहे, पण तरी पण मी ट्राय करते. सो सगळी कामं वगैरे झालेली आहेत आणि आता सगळं उद्या मला खूप काही गोष्टी आवरायच्या, तेच मी ते सांगण्याचा प्रयत्न करत होती. आणि ती सगळी कामं ह्यासाठी आवरायचीत कारण आता लगेच एक महिन्यावरतीच दसरा दिवाळी वगैरे आलेच, सो हळूहळू सगळी कामं मी आवरणार आहे, तुमच्यासोबत पण शेअर करेल. तो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. बाय, उद्या पुन्हा.